शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं? मी दिलं? अजितदादांचा उलट सवाल. महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याची मागणी आता सामान्यांकडून होत आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या मंत्र्यांकडून काही आश्वासनांबाबत सध्या यू-टर्न घेतलेला दिसत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं, असा थेट उलट सवाल केला आहे. अजितदादांच्या या उलट सवालावरून वाद रंगण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या दौऱ्यावर आलेल्या ajitpawar यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी बोलताना ajitpawar यांनी आपल्या रोखठोक शैलीत शेतकरी कर्जमाफीच्या प्रश्नावर उत्तर दिले. त्यानंतर आता भेडसावत असलेली दुष्काळी परिस्थिती आणि बाजारभावाच्या अस्थिरतेमुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यात कर्जमाफीसारख्या आश्वासनांची घोषणा होऊनही प्रत्यक्षात काहीच न मिळाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. ajitpawar यांच्या उलट सवालावरून राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.